हर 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 हर. आपण धर्मवीर गडावरच्या आणखीन एका महादेव मंदिरामध्ये आहोत. अर्थातच या ठिकाणी मंदिर पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की ही फार पुरातन जुनं असं मंदिर आहे. याच्यावरती जर पाहिले आपण एक एक दगड हत्तीच्या वजनाचा आहे. हा दगड आणला कसा, इथं मांडला कसा, हे विशेष करून मी तुम्हाला सांगणार आहे. हा दगड ह्या भागातला नाही आहे. या किल्ल्याच्या जवळूनच भीमा नदी वाहते, ती भीमाशंकरला उगमस्थान पावते. अर्थात राजगुरुनगर तालुका त्या भागामध्ये किंवा पुणे जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाला हे उगमस्थान आहे. ही नदी तिकडून वाहत येत असताना खूप मोठी नदी आहे आणि त्या नदीच्या बाजूला खूप मोठमोठे डोंगर आहेत. त्या डोंगरामध्ये अशा दगडाच्या खाणी असतात आणि त्या खाणीमध्ये हा दगड तयार केला जायचा. हा हजारो वर्षापूर्वी याची वाहतूक कशी केली, तर त्या काळात उन्हाळ्यामध्ये हे काम चालत असताना लाकडाचे मोठमोठाले ओंडके तोडले जायचे आणि त्या ओंडक्यामध्ये एक तराफा ओंडक्यांचा बनवला जायचा आणि त्या ओंडक्यावरती अशा प्रकारचा एक दगड मांडायचा, दोन दगड मांडायचे आणि तो पाऊसकाळ्यामध्ये तरंगायला लागला की त्याला नदीपात्रात आणायचा आणि त्याची वाहतूक केली जायची. तो नदीच्या पात्रातून पेडगावपर्यंत या किल्ल्यापर्यंत येऊन पोहोचला की तिथं उतरवला जायचा. तिथून हत्तींनी किंवा माणसांनी ओंडक्याद्वारे हा दगड मंदिरापर्यंत आणला जायचा आणि एक एक दगड करत करत अशा प्रकारे हा वरपर्यंत बसवत जायचे. तो मातीने भाग लिंपला जायचा आणि त्याच्यावरती दगड पलटी करत मारत तो वरतीपर्यंत कळसापर्यंत अशा मातीने हे मंदिर पूर्णतः झाकलं जायचं. त्याचा रॅम्प तयार केला जायचा आणि वरती वरती दगड बसवत कळसापर्यंत इतक्या वजनाचे दगड नेले जायचे आणि अशा प्रकारे हे मंदिर तयार व्हायचं. हे मंदिर पाहतोय तर मल्लिकार्जुन म्हणून ह्या किल्ल्यावरचं प्रसिद्ध असं मंदिर आहे. आपण आत्ताची एक मूर्ती पाहिली की जैन तीर्थंकरांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. ती समोरच आपण पहिल्यांदा जे भैरवनाथ मंदिर पाहिलं त्या मंदिरातली ती मूर्ती असावी असं पाहता करायची अशा प्रकारची या मंदिराची रचना आहे. त्याचबरोबर ध्यानस्थ बसण्याकरता दोन बाजूला दोन रूम आपण पाहतोय, दोन्ही बाजूला दोन खोल्या दिसतात ते, तर ते ध्यानस्थ बसण्याकरता अशा प्रकारच्या दोन खोल्या आहेत. अशी ह्या मंदिराची रचना आहे.